नमस्कार, हस्तीज कोकणी किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण सणासुदीला नैवेद्यासाठी प्रसाद म्हणून एक पदार्थ करणार आहोत. तो पदार्थ आहे मणगण. हा मणगण तुम्ही कोणत्याही सणासुदीला करू शकता. आता दत्त जयंती येते तेव्हाही केला तरीही चालेल किंवा तुम्हाला कधी खावं असं वाटलं गोड म्हणून तरीही केला तरीही चालेल. तर हे मणगण कसं करायचं ते आपण आज पाहणार आहोत. तर हे मणगण बनवण्यासाठी इथे मी एक लहान वाटी चणा डाळ रात्रभर भिजवून घेतलेली आहे. आता ही चणा डाळ आपण या एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर यामध्ये आधी आपल्याला 2 मोठ्या वाट्या पाणी घालायचं आहे. तर एक लहान वाटी चणा डाळीसाठी 2 मोठ्या वाट्या पाणी घातलं. आता ही चणा डाळ या पाण्यामध्ये घालूया. आता यामध्ये चिमूटभर हळद घालायची आणि अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता हे भांडं आपण गॅसवरती ठेवूया आणि इथे गॅसच्या सुरुवातीला मोठी करायची. तर आता इथे पाण्याला मोठी उकळी आलेली आहे तेव्हा गॅस कमी करायचा आहे आणि ही डाळ मंद आचेवरती शिजवून घ्यायची आहे. तर 15-20 मिनिटं तरी ही डाळ शिजायला लागते. त्या वेळेमध्ये तुम्ही खोबऱ्याचं दूध काढून घ्या, गूळ वगैरे किसून घ्या आणि वेलची पूड देखील करून घ्या. तर आता इथे 15-20 मिनिटं झालेली आहेत. आता बघूया डाळ शिजली आहे की नाही. तर डाळीने पूर्ण पाणी शोषून घेतले आणि डाळ ही आपली छान मऊसूत झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हे भिजवलेले साबुदाणे. इथे मी एक वाटी पाण्यामध्ये साबुदाणे एक मोठा चमचा भिजवून घेतलेले आहे 2 तासापूर्वी. तर हे आपण यामध्ये घालूया आणि ढवळून घेऊया. आता यावरती 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती हे साबुदाणे अगदी काचेसारखे होत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचे. आपले साबुदाणे शिजेपर्यंत बाजूला आपण काजू तळून घेऊया. तर इथे आता मी भांडं ठेवलेलं आहे, यामध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घालूया. तर साजूक तूप आपलं गरम झालेलं आहे, यामध्ये आपल्याला 5-6 काजूचे तुकडे करून टाकायचे आणि थोडेसे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे आता गुलाबी रंग आलेला आहे, तर गॅस बंद करायचा आहे. तर 5 मिनिटं झालेले आहेत, साबुदाणे छान असे शिजलेले आहेत. आता यामध्ये आपण अर्धी वाटी हा बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे आणि मिक्स करायचा आहे. त्यानंतर यामध्ये काजूचे तुकडे जे आपण तुपामध्ये तळून घेतले ते तुपासकटच यामध्ये टाकायचे. आता 2-3 मिनिटं झाकण ठेवून गूळ आपण विरघळेपर्यंत शिजून घेऊया. तर 2-3 मिनिटं झालेले आणि गूळही छान असा विरघळलेला आहे. तर यामध्ये आपल्याला पाव चमचा वेलची पूड घालायची. तर आता मिक्स करायचं आहे. तर वेलची पूड मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी नारळाचं दूध घालायचं आहे. कारण ही रेसिपी आपण कोकणी रेसिपी करतोय तेव्हा कोकणी रेसिपीमध्ये नारळाचं दूध या रेसिपीमध्ये घातलं जातं.
तर 2 मिनिटं आपल्याला मंद आचेवरती हे मणगण शिजवून घ्यायचे, जास्त वेळ शिजवायचं नाही, कारण यामध्ये आपण नारळाचं दूध घातलेलं आहे आणि हे नारळाचं दूध घातल्यानंतर जास्त वेळ शिजवायचं नाही. थोडीशी उकळी फुटली की आपल्याला बंद करायचं आहे. तर इथे आता एक उकळी आलेली आहे, गॅस बंद करूया. आपलं मणगण झालेलं आहे, म्हणजे चणा डाळीची खीर झालेली आहे. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर अशी ही आपली कोकणी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.